जय शिवराय, जय आगरी कोली मित्रांनो. आजचा जो ब्लॉग असणार आहे तो बैलगाडा शर्यतीचा असणार आहे मित्रांनो. आपण आलेलो आहोत बोनिवली अंबरनाथ MIDC या ठिकाणी. चला तर मित्रांनो, तिथे गेल्यावर भेटू. बाय. मित्रांनो, पाहू शकता अड्ड्यामध्ये आता पोचलेलं आहे. भरपूर अशी बैलं देखील जमा झालेली आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि चांगली चांगली अशी देखील बैलं आलेली आहेत, कारण की आजचा जो मैदान होणार आहे तो रितसर अड्डा असणार आहे मित्रांनो. पाहू शकता भरपूर अशी गर्दी झालेली आहे आता अड्ड्यामध्ये.
मुजीब जळगावकर, टोकन नंबर.
मित्रांनो, पाहू शकता अड्ड्यामध्ये विकास भेटलेला आहे आणि त्याची बैलं देखील भेटलेली आहेत. पाहू शकता मित्रांनो, भरपूर दिवसापासून विकास बोलत होता, महेश आपली देखील मुलाखत घ्यायची. आज अड्ड्यामध्ये आपल्याला तो भेटलेला आहे. विकास, काय सांगशील तुझ्या आज वासराबद्दल?
वासराबद्दल काय सांगायचं तेवढा कमीच आहे. वासरू अजून आदत आहे. आदतमध्ये फक्त त्याच्या तीनच गाड्या पडल्या, त्या पण ओपनच्या गाड्या पडल्यात. आदतमध्ये आदतला अजून कोणी जोड म्हणजे जोड तर होईतच नाही, याला बिनजोडला नावच द्यायला लागतं डायरेक्ट.
आणि काय सांगशील म्हणजे विकास एक शंभूबद्दल का बाबा शंभूने आज तुला कमसे कम 20 ते 25 गुलाल लगोपाठ दिले आणि काय सांगशील त्याच्याबद्दल?
गुलाल तर त्याने अजून परत कधी पाडला नाही, पण पाडला असेल तो आपल्या चुकीमुळे पाडला त्याने त्याचा गुलाल. तसा काही त्याचा गुलाल पाडलाच नाही अजून परत.
ना विकास, ज्या वेळेस तू शंभूला घेतला, खरेदी केला, त्याचं काय वैशिष्ट्य बघून अशी खरेदी केली तू?
तो घेतला तेव्हा ना भरपूर बारीक होता, म्हणजे 4-5 महिन्याचा होता. दोन वासरं घेतली आम्ही, त्याच्यामध्ये दोन्ही पण वासरं आम्हाला टॉपची लागले. दोन्ही आदतच आहेत.
दोन्ही आता आदतच आहेत ना?
दोन्ही आदतच आहेत.
ना मग आता आज हा जो पहिरा आहे म्हणजे हा तुमचाच घरचाच आहे, त्याच्याबद्दल काय सांगशील?
हो, घरचीच गाडी. तो पण चांगला बोलतो बैल. बघू आता काय आहे, गाडी बोलवतो त्याची.
म्हणजे आज तुझी गाडी ही घरची पळणार आहे?
आज घरची गाडी पळणार आहे. नंतर दुसरीला याला एक दुसरा एक पायरा आहे, दुसरा एक आदत सांगून दुसऱ्याने गाडी जमवले, त्याला आपला बैल द्यायचे.
आणि विकास, एक अजून एक महत्त्वाचा प्रश्न का तुझ्या वासराला शंभूला आतापर्यंत भरपूर अशी किंमत देखील झालेली आहे, लास्ट फायनल किंमत ही कितीपर्यंत गेलेली आहे?
किंमत तर झालेली आहे, किंमत सांगू शकत नाही, पण किंमत भरपूर झालेली आहे. एवढी अपेक्षा पण नाही आपली, पण बैल द्यायचा नाही. आपली घरची बोलतात का एकच लागलाय पब्लिकचा बैल, तर बैल काय द्यायचा नाही बोलतात कोणाला, घरीच ठेवायचं.
आजच्या शर्यतीसाठी विकास बेस्ट ऑफ लक असेल तुला माझ्याकडून.
प्रसन्न सनीश्वर फडके तोंडरे पनवेल. फक्त बैलुरी सर उजवी दोन बादल्या एक बोकड तीन गोंडे बिघडते त्यांना या ठिकाणी पूर्ण बक्षीस जोड झालेले. आई गावठी प्रसन्न, आई गावठी प्रसन्न प्रणय एकनाथ पाटील गांधारी कल्याण आपणा सर्वांचं पारणं फेरणारी शहर मैदान जमले.
मित्रांनो, पाहू शकता आपल्याला आदाईचा पिस्तूल भेटलेला आहे आणि त्याचा पैरा आज डॉक्टर देखील इथे आहे आणि त्याच्या बाजूला असा अजून एक बैल आहे. मित्रांनो, पाहू शकता आज पिस्तूलचा हा नाव पूर्ण अड्ड्यामध्ये तर आहेच आहे. आणि त्याच्या जोडीला एक आपला दुसरा बैल म्हणजे डॉक्टर, त्याचं देखील नाव आहे. पण सर्व महाराष्ट्रात जो ओळखलेला जातो तो आदयचा असा पिस्तूल आपल्या समोरच आहे मित्रांनो. तर पाहू शकता चांगली अशी बैल आपल्याला अड्ड्यामध्ये आता भेटलेली आहेत. आणि समोरच हा दादा, गाव कोणता हा या बैलाचा? फलेगावचा हिरा आहे. आणि दादा त्याचा ब्लॅकचा वरपचा सुंदर आहे का?
भारत केसरी.
महान भारत केसरी आहे का?
भारत केसरी.
भारत केसरी का? Okay okay. मित्रांनो पाहू शकता भारत केसरीचा म्हणजे मानकरी झालेला असा हिरा देखील अड्ड्यात भेटलेला आहे आपल्याला. आणि सुंदर आणि हिरा पाहू शकता, चांगली अशी बैलं आहेत. पाहू शकता अड्ड्यामध्ये बादल आणि शक्ती आपल्याला भेटलेला आहे मित्रांनो. आणि माझा आवडीचा जो बैल आहे तो शक्ती आहे, तुम्हाला तर माहीतच आहे, माझ्या डीपीला देखील तो आहे शक्ती. आणि बादल आणि शक्तीचे कमसे कम 19 गुलाल सलग झालेले आहेत मित्रांनो. आता थोड्याच वेळात आपण त्यांची मुलाखत देखील घेणार आहोत दोन्ही बैलांची. आणि मालक देखील इथे आहेतच आपल्याला. सर्व मित्रमंडळी आल्याच्या नंतर आपण त्यांची पूर्ण मुलाखत देखील घेणार आहोत. आणि मित्रांनो घाटावर ज्या वेळेस आता 4-5 दिवसापूर्वी जिथे मैदान झाला तिथे गटपास देखील केला होता. सेमीला आपल्या हरण्याची गाडी लागल्यामुळे हरण्या सेमी क्रॉस केली होती मित्रांनो. तर पाहू शकता अड्ड्यामध्ये आपल्याला शिलपाट्याचा अंजीर देखील भेटलेला आहे. खूप चांगला असा पलतो हा बैल, पाहू शकता तुम्ही. आणि इथे अंजीरचा पायरा देखील आहे. आणि त्याच्या बाजूला मित्रांनो सर्वांना तुम्हाला माहीतच असेल फलेगावचा मोठा नखऱ्या देखील आलेला आहे अड्ड्यामध्ये. मित्रांनो पाहू शकता आपल्याला सोनारपटचा 50-50 जोकर भेटलेला आहे. आणि इथे देखील त्यांचा पायरा आहे, त्याचं काय नाव वगैरे मला काय माहीत नाही.
वाजेगावचा गरुडा.
वाजेगावचा गरुडा आहे मित्रांनो. आणि जयेश दादांचा लहान भाऊ इथे आहेत, भेटलेले आहेत आपल्याला. थोड्याच वेळात आता त्यांची शर्यत देखील होणार आहे. मित्रांनो पाहू शकता दक्कनचा आणि बगीराचा गुलाल झालेला आहे. आता पाहू नंतर बघू आपण मुलाखत देखील घेणार आहोत यांची. मित्र आज आपल्या दक्कनचा आणि बगीराचा गुलाल झालेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आम्हाला खूप आनंद आहे.
आणि जो बगीराचा जो पैरा कुणामुळे आज झालेला आहे?
एकटपाडा निलेश मुलं झालेला आमचा, एकटपाड्याचा निलेश त्याच्यामुळे झालेला.
आणि आज गाडी कशी पळाली?
गाडी एक नंबर पळाली आमची.
एक नंबर पळाली.
काही ना सांगताना इच्छा पुरी केली आमची.
डिस्कोची होती, मोठी गाडी होती विरुद्ध, त्याला आम्ही मान तीनच तिकडे अंतर मारलं.
आणि म्हणजे आज गुलालाचा महत्व म्हणजे काय सांगाल आजच्या गुलालाचा?
आम्हाला खूप आनंद होता, गाडी 100% होणार, पण 100% गाडी अंतरण झाली गाडी.
आणि दादा त्या बगीराबद्दल काय बोलशील?
बगीराचा कसा आहे, खासियत चांगली आहे, बगीरा चांगली यानंच पळतं, काय साईड बीटला जायचं नाही.
म्हणजे आज जो पैरा झाला, आज तुम्ही खुटारीला राहता आणि ते कर्जत तालुक्यामध्ये राहतात, हां, तर त्याबद्दल काय सांगशील?
हां हां, ते खूप लांबून आलं, आम्ही बी खूप लांबून आलो, पण झाले आमची 100% गाडी.
धन्यवाद दादा थोडी माहिती दिल्याबद्दल. पाहू शकता अड्ड्यामध्ये आपल्याला नेतिवलीचे बैल देखील भेटलेले आहेत. छान अशी बैल आहेत इथे बांधलेली, पाहू शकता तुम्ही. आणि त्यांची मंडळी देखील आहे मित्र. दादा नाव काय रे याचा? लक्ष का? आणि त्याचा चिंग्या का? तुमचं गाव वगैरे येते का? मारुती या या. आणि अड्ड्यामध्ये सर्वात लहान असा मारुती देखील आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि इथे गावठी बैल देखील आहेत. आपला हा पब्लिक किंग हा सर्जा पाहू शकता तुम्ही. अजून आदात आहे हा, पण भरपूर अशी मस्ती देखील करतोय, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो पाहू शकता अड्ड्यामध्ये राणा देखील भेटलेला आहे आपल्याला. आणि इथे देखील एक बैल आहे, त्याचं नाव काय माहीत नाही मित्रांनो मला. आणि इथे देखील बैल आहेत मित्रांनो, पाहू शकता. लेमन आहे, जपान आहे, अजून भरपूर अशी बैल आहेत अड्ड्यामध्ये.
ज्ञानेश्वर दादा कोलेकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज भव्य दिव्य बैलगाडी स्पर्धा आयोजन होत आहे.
मित्रांनो पाहू शकता एक आगला वेगळा असा गावठी बैल भेटलेला आहे अड्ड्यामध्ये आपल्याला. मित्रांनो इथे देखील चांगली चांगली अशी बैल आहेत. मित्रांनो पाहू शकता अड्ड्यामध्ये आपल्याला काटे मानिवलीचा रुद्रा आणि विष्णू भेटलेला आहे, पाहू शकता. सुंदर अशी जोडी देखील आहे त्यांची. तर इथे देखील एक बैल आहे, पाहू शकता चांगला असा. आणि त्यांच्या इथे पब्लिक देखील आहे.
मित्रांनो, पाहू शकता ठाकूरपाड्याचा आपल्याला शिवराज देखील भेटलेला आहे आणि पाहू शकता तो किती छान असा उभा देखील आहे आणि चांगला असा पब्लिकनी पलतो देखील हा. मित्रांनो, पाहू शकता अड्ड्यामध्ये आता भरपूरच अशी बैल जमा झालेली आहेत आता इथे पाहू शकता तुम्ही. आणि पाहू शकता अड्ड्यामध्ये भरपूर अशी बैल आहेत. मित्रांनो, पाहू शकता पुन्हा एकदा दादा भेटलेले आहेत आपल्याला अड्ड्यामध्ये आणि प्रत्येक अड्ड्यामध्ये असतातच. आज धंदा देखील आहे त्यांचा इथे चांगला असा. समोरच आपल्या एक बैल देखील चालला आहे.